माझ्या बऱ्याचशा ताईंनी व्हिडिओची वाट पाहिली असेल 2 दिवस, पण सॉरी ताईंनो, मी काही व्हिडिओ टाकू शकले नाही, कारण 2 दिवस देवदर्शनासाठी मी बाहेर गेले होते, त्यामुळे एडिटिंग करायला काही वेळच मिळाला नाही. आता इथून पुढे आपले व्हिडिओ येत राहतील. हॅलो नमस्कार, मी छाया. माझ्या सगळ्या गोड ताईंचं मैत्रिणींचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आम्ही निघलो आज देवदर्शनासाठी, तर ते कुठं कुठं जाणार आहे ते तुम्हाला मी पुढं सांगतच राहणार आहे. सकाळी लवकर निघाल्यामुळे उन्हाच्या आधी लवकर दर्शन होतं, त्यामुळे आम्ही रात्रीच थोडीशी तयारी करून ठेवली होती. तर कपड्यांची पॅकिंग नवरोबांनी केली होती, कारण ते पहिले फौजमध्ये होते ना, तर त्यांना खूप छान कपडे फोल्ड करता येतात, माझ्यापेक्षाही ते पॅकिंग छान करतात. त्यामुळे कुठेही जायचं असलं ना मला ट्रिपला, तर पॅकिंग हे नवरोबाच करत असतात. तर मला ते बोलले की सगळं सामान काय काय घ्यायचं ते माझ्याकडं दे, मी व्यवस्थित पॅक करतो. मग आम्ही मुलांनी आणि मी सगळं सामान त्यांच्याकडं दिलं, त्यांनी मस्त फोल्ड करून बॅगा भरल्या. तर माझे कपडे आणि नवरोबाचे कपडे त्यांनी बॅगमध्ये ठेवले आणि मुलांचे कपडे, दोन्ही मुलांचे कपडे त्यांनी सॅकमध्ये ठेवले, म्हणजे टायमाला व्यवस्थित सापडतात पण. तर रात्रीचं जेवण वगैरे झालं, मी भांडे घासले, सगळं किचन क्लीन करून ठेवला, कारण सकाळी लवकर निघायचं होतं आम्हाला 5 वाजता, त्यामुळे. आणि किचन क्लीन करून झाल्यानंतर आम्ही सगळी पॅकिंग केली आणि झोपलो. तर सकाळी 4:30चा अलाराम लावला होता आम्ही, पण झोपेमध्ये आम्ही बंद केला आणि डायरेक्ट 4:45 वाजता उठलो, उशीरच झाला. मग पटपट आवरलं सगळं आणि आंघोळ झाल्यानंतर दिवाबत्ती केली मी, देवांना आंघोळ घातली आणि त्यांना स्थान देऊन पूजा करून घेतली, कारण देवदर्शनासाठी आपण जाणार आहेत आणि घरचे देव तसंच ठेवून जायचं ते बरं नाही वाटत. नवरोबा खूप गडबड करत होते, लवकर निघ लवकर निघ, पण माझं चाललंच होतं, म्हणलं दिवाबत्ती करायचीच आणि मगच निघायचं. तर ताईंनो, पूजा करताना मी अक्षरशः आमच्या कुलदेवीची आणि स्वामींची अगदी अंतःकरणातून आभार व्यक्त करत होते, कारण त्यांनी मला त्यांच्या दर्शनासाठी बोलवलं होतं. तर माझे खूप दिवसाचं स्वप्न पूर्ण होणार होतं. किती आपण जायचं जायचं म्हटलं तर आपलं जाणं होत नाही देवाने आपल्याला बोलवल्याशिवाय, त्यामुळे मी खूप खुश होते. तर दिवाबत्ती झाली आणि आमच्या कुलदेवीला पण मी जाणार होते. आमची कुलदेवी आहे तुळजापूरची देवी आणि खंडोबा आहे जेजुरीचा. तर आपल्या कुलदेवाला जायचं म्हटलं ना, कुलदेवाचा टाक न्यायचा असतो देवाची भेट घालून देण्यासाठी, आणि देवीला चाललो ना आपण कुलदेवीला, तर कुलदेवीचा टाक हा देवीची भेट घालण्यासाठी न्यायचा असतो बरोबर. तर मी टाक घेतला, थोडेसे तांदूळ घेतले डब्यामध्ये, त्यामध्ये टाक ठेवला तांदळामध्ये आणि तो मी बरोबर घेऊन चालले. तर असा टाक आपण बरोबर नक्की घेऊन जायचा असतो, आपल्या देवीचा भेट घालून द्यायची असते. त्यामुळे काय होतं, आपली कुलदेवी जागृत राहते आणि कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घर परिवारावर हमेशा राहतो. आता मुलांना थोड्याशा सुट्ट्या आहेत अजून थोड्या दिवस, त्यामुळे म्हटलं मुलांना पण घेऊन जावा देवासाठी, कुलदेव कुलदेवीसाठी.
कारण त्यांच्या एकदा शाळा चालू झाल्या, शिक्षण चालू झाले ना की मध्ये मग गॅप घेऊ वाटत नाही, कारण एक दोन जरी खाडे झाले तरी त्यांचा सिलेबस मागं पडला जातो, त्यामुळं ते खाडे करत नाहीत. तर आत्ताही तसंच बोलले ते, आमचं कॉलेज चालू होतंय तोपर्यंत तुम्ही जायचं असले तर चला, नाही तर मग नंतर तुम्हाला दोघांनाच जावं लागेल, आम्ही काही येणार नाहीत. त्यामुळं म्हटलं चला देवाला आपण जाऊन येऊ, देवदर्शन करून येऊ. तर चला तर मग आता लवकरच निघलो होतो आम्ही, सकाळ सकाळ 6:30 वाजत आलेत, आता लवकर उठलो होतो, आवरलं सगळ्यांनी आणि निघलो. बाकी चांगली आहे, समोरचीच काच पुसत एवढी. सगळं सामान घेतलं का रे? तर निघलो आम्ही आता देवाला. चला. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पांचं नाव घेतलं आम्ही आणि निघलो पुढे देवदर्शनासाठी. तर आम्ही थांबलो की आता नाश्त्याला, तर नाश्ता करू आणि मग निघू आता पुढं. तर वातावरण इतकं खराब आहे ना, अजिबात ऊन नाहीये. देवाला जायचं होतं त्यामुळे मी सकाळ सकाळ केस धुतले होते, केस ओलेच होते. तर वातावरण तर इतकं खराब होतं, अजिबात ऊन नव्हतं आणि गाडीमध्ये एसीनी जास्तच मला थंडी वाजल्यासारखी झाली. मग आम्ही गरम गरम चहा पिलो नाश्ता झाल्यानंतर. कोणती नदी ही?
चंद्रभागा.
चंद्रभागा.
चंद्रभागेच्या तीरी.
नदीमध्ये लांब लांबपर्यंत अथांग असं पाणी आणि मधून रेल्वेचा पूल गेलेला, त्या पुलावरून रेल्वे चालली होती. इतका भारी नजारा होता ना की पाहतच बसावं असं वाटत होतं. तर चंद्रभागा नदी आहे याचा अर्थ आम्ही पोहोचलोच आहे पंढरपूरमध्ये.
तो पहा विठ्ठल विठ्ठल
विठेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. तर नगरवरून आम्ही सोलापूर मार्गे गेलो पंढरपूरला. तर आधी आम्ही पंढरपूरमध्ये दर्शन घेणार होतो आणि त्यानंतर आम्ही अक्कलकोटला जाणार होतो. तर पहिला मुक्काम आमचा अक्कलकोटमध्येच होणार होता. पंढरपूरमध्ये पोहोचल्यानंतर आमच्यासमोर खूप मोठा प्रश्न होता की गाडी कुठं लावायची, कारण नवीन ठिकाणी काही माहितीच नसतं, पार्किंग कुठे आहे काय कुठे आहे. मग आम्ही याला त्याला विचारत पार्किंगला गाडी लावली. लोक दर्शन करून घरी वापस चाललेत आणि आम्ही तिथं पोहोचलोय. तर पंढरपूरमध्ये पोहोचता पोहोचता आम्हाला 9:30 9:45 वाजले होते. तर आम्ही निघलो चंद्रभागेकडे, म्हटलं हातपाय तोंड धुवावा आणि मग दर्शनासाठी जावा. तर मध्येच आम्हाला काही समजलं, 2 महिन्यापासून मंदिर बंद आहे, कारण मंदिराचं आतमध्ये काम चालू आहे. तर आता पावसाळ्यामध्ये पायवारी चालू होत असती, तर त्यासाठी मंदिराचं काम काढलेलं आहे. 2 महिन्यापासून बंद आहे. सकाळी फक्त 5 ते 7 वाजेपर्यंत मंदिर उघडे राहतं आणि आम्हाला तर जायला उशीर झाला आहे. पण असं पण समजलं की नामदेव पायरीचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर म्हटलं काय हरकत नाही, जाऊ द्या. मनीभाव तिथं देव, देव हा भक्तिभावाचा भुकेलेला असतो, त्यामुळं काय हरकत नाही. म्हटलं चंद्रभागेचं दर्शन घ्यावा, हातपाय तोंड धुवा आणि मग नामदेव पायरीचं दर्शन घेऊन निघावा. तर तुम्हाला कोणाला पंढरपूरला यायचं असेल तर अशा वेळेला या तुम्ही की पहाटे 5 ते 7पर्यंत तुमचं दर्शन झालं जाईल. तर असं नाही की आम्हालाच माहीत नव्हतं मंदिर बंद असते, भरपूर जणांना मंदिर बंद असतं माहीत नव्हतं, खूप भाविक होते तिथं. तर आम्ही गेलो नदीकडे, तर चपलावरतीच ठेवले होते आम्ही, इतके पाय भाजत होते ना की फरच्या एकदम तापलेल्या होत्या, नदीमध्ये वाळू पण तापलेली होती, खूप चटके बसत होते. पाण्यामध्ये पाय ठेवल्यानंतर इतकं भारी वाटलं ना. मग तिथं हातपाय तोंड धुतला, मी थोडंसं थांबलो तिथं, फोटो वगैरे घेतले. थोडंसं शांत झाल्यानंतर मग आम्ही निघलो वरती नामदेव पायरीच्या दर्शनासाठी. तर नदीमध्ये हातपाय तोंड धुतल्यानंतर आम्ही मंदिराकडे आलो. दर्शनाला जावा म्हटलं तर लाईन बरीच मोठी होती, कारण बऱ्याचशा भाविकांना माहीत नव्हतं की 2 महिन्यापासून मंदिर बंद आहे, त्यामुळे येत होते लोकं आणि लाईनला लागले होते दर्शनासाठी. तर तुम्ही बघू शकता नामदेव पायरीचं दर्शन घेत आहेत सगळे, ते मंदिर बंद असल्यामुळं आम्ही पण लाईनला लागलो, दर्शन घेतलं. तर दर्शन झाल्यानंतर आम्ही निघलो अक्कलकोटकडे. तर पुढला व्हिडिओ आपला अक्कलकोटचा असणार आहे, तर व्हिडिओ पाहत राहा ताईंनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला छोटासा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे.